चला तर आज आपण खवा, मिल्क पावडर काहीही न वापरता रक्षाबंधनसाठी पारंपरिक पदार्थ बघूयात. त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ बदाम, सात ते आठ काजू घेऊन जाडसर पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतायत इथे मी पल्स मोडवरती जाडसर पावडर बनवून घेतली आहे. जाडसर पावडर बनवून घेतली म्हणजे तयार होणारा पदार्थ रवा टेक्स्चरचा असा तयार होतो. आता आपण ही बनवलेली पावडर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. पुढची कृती करण्यासाठी इथे मी काय केलंय, लोखंडी कढई गरम करून घेतली आहे. आता आपण ह्या कढईमध्ये दोन लिटर म्हशीचं दूध घेणार आहोत. इथे हे म्हशीचं म्हणजे फुल फॅट मिल्क क्रीम आहे. इथे आपल्याला गाईच्या दुधाचा अजिबातच वापर करायचा नाहीये, म्हशीचंच दूध वापरायचं आहे. दूध घालून झालं की आता आपण ह्या दुधाला एक उकळी आणून घेणार आहोत. म्हशीचं दूध वापरल्यामुळे ना इथे आपल्याला दूध जास्त वगैरे आटवत बसायची गरज पडत नाही, त्यामुळे मस्त असं कमी वेळामध्ये हा पदार्थ आपला तयार होतो. एक दुधाला उकळी आल्यावरती काय करणार आहोत आपण, हे दूध थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही दुधाजवळच असाल ना तर दूध तुम्ही फुल आच करून देखील आटवू शकता, पण जर तुम्ही इकडे तिकडे दुसरं काम जर करत असाल ना तर मिडियम आच करून दोन ते तीन मिनिटांनंतर मिक्स करत करत हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध आपलं पटकन आटण्यासाठी महत्त्वाची एक टीप म्हणजे जी साईडला साय चिटकते ना ती ह्या दुधामध्ये मिक्स करत राहायचं, त्यामुळे दूध आपलं पटकन असं आटल्या तर जातच, पण आपला तयार होणारा पदार्थ रवा टेक्स्चरचा असा तयार होतो. दूध थोडंसं आटवून झाल्यावरती इथे मी घालणार आहे एक वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. साखर घालून झाल्यावरती मिक्स करून आणखी आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. बघू शकतायत इथे मी अर्ध दूध आटवून घेतलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मगाशी जी आपण करून घेतलेली काजू आणि बदामाची पावडर आहे ना ती घालून मिक्स करून इथे आपल्याला आणखी दोन ते तीन मिनिटं ही काजू आणि बदामाची पावडर दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. बघू शकतायत इथे आपली काजू आणि बदामाची पावडर घालून झाल्यावरती दोन ते तीन मिनिटांनंतर आणखी थोडंसं दूध आपलं आटलं आहे. एकदा मिक्स करून घेऊ. नंतर तयार झालेल्या बासुंदीवरती पाव चमचा वेलची पूड घालून ही तुम्ही पोळीबरोबर, पुरीबरोबर किंवा नुसतीच देखील खाऊ शकता. तर वाट कसली बघतायत, तुम्ही सुद्धा येणाऱ्या रक्षाबंधनला ही बासुंदी बनवा. आणि हो, दोन टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा बासुंदी बनवताना. पहिली टीप म्हणजे लोखंडी कढईचा वापर करा. लोखंडी कढई नसेल तर कोणतीही जाडबुडाची कढई वापरू शकता. टीप नंबर दोन की इथे आपल्याला जी साईडला साय चिटकते ना कढईच्या ती मिक्स करत राहायचं, त्यामुळे दूध आपलं पटकन असं आटलं जातं. मस्त अशी ही बासुंदी येणाऱ्या रक्षाबंधनला बनवली ना तर ती कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.